क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
Kankavli तालुक्यातील एका गावातील बारावीत शिकणारा सतरा वर्षीय मुलगा बेपत्ता झालाय. त्याबाबत कणकवली पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल झालाय. तो मुलगा शनिवारी दुपारपासून बेपत्ता झाला असून त्याला कुणीतरी फूस लावून पळवल्याची तक्रार त्याच्या आईनं पोलीस ठाण्यात दिली आहे. या तक्रारीनुसार तो मुलगा रत्नागिरी जिल्ह्यातील मूळ रहिवासी असून त्याची आई कणकवली तालुक्यात एका गावात कामाला आहे. त्यामुळे तो आईसह तेथे राहतो. शनिवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास काही साडेतीन वाजण्याच्या सुमारास तिला कामानिमित्त आई घराबाहेर पडली तेव्हा मुलगा घरीच होता. मात्र दुपारी मुलाच्या मित्राचा फोन आला. तिच्या मुलाचा फोन लागत नसल्याने त्यानेच सांगितलं. सायंकाळी घरी आल्यानंतर तिने पाहिलं असता ती राहत असलेल्या घराला कुलूप होतं. कपाटात ठेवलेली तेरा हजार पाचशे रुपयांची रक्कम तिला आढळून आली नाही. तर कुटुंबीय नातेवाईकांकडे चौकशी करूनही मुलगा न सापडल्यानं तिनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.